आज 20 जून आहे आणि माझा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आमचा जो ग्रुप आहे, जो आमच्या खूप म्हणजे माझ्या खूप हृदयाच्या जवळ आहे आणि एक फॅमिली आहे, हा एक परिवार आहे. परिवाराने माझा वाढदिवस साजरा केला, केक आणलं, आम्ही गाणी म्हटली. उद्या 21 जून आहे, त्याचा इंटरनॅशनल म्युझिक डे पण आहे. आपण सगळे योगा डे पण आहे. तर आम्ही सगळे जमलेलो आहे आणि खूप सुंदर केक स्नेहाने आणला आणि आम्ही इथे खूप एन्जॉय केलं. वैद्य सरांनी पण खूप छान अरेंजमेंट केली आणि आम्ही सगळे गाण्याची प्रॅक्टिस पण केली. त्यामुळे मला अतिशय आनंद मिळालेला आहे आणि मी खूप समाधानी आहे आणि असं मला वाटतं की हा माझा आता परिवारच आहे. तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी या परिवाराचा एक सदस्य आहे आणि असंच आम्ही नेहमी एन्जॉय करतो इथे आणि सगळ्यांचे बर्थडे आम्ही साजरा करतो आणि मला आज खूप मी समाधानी आणि आनंदी आहे. Thank you very much for everyone. Thank you.
आमचे परममित्र आणि संगीतप्रेमी ग्रुपमधले महागायक आणि व्हॉइस ऑफ ऑल गायक अरे आणि अत्यंत खोडकर आणि व्रात्य व्यक्तिमत्व, द्वाड द्वाड व्यक्तिमत्व आणि अत्यंत नामांकित असे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर सर यांचा प्रकट दिन आहे. तर प्रकट दिन सोहळा आम्ही सगळ्यांनी साजरा केलेला आहे. त्याबद्दल मी प्रथम त्यांना त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, अत्यंत आरोग्यमय आयुष्य देवो आणि जीवनामधली सगळी सगळी सुख देवो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यानिमित्ताने आम्ही सगळे संगीतप्रेमी एकत्र आलो, गाणी म्हटली, केक कापला, एन्जॉय केली. त्याबद्दल आणि हा कार्यक्रम अरेंज केल्याबद्दल मी आमचे ॲडमिन मोहन मामा यांचे पण आभार मानतो. हां, येस. आणि सगळ्यांनी स्नेहाने केक आणला आणि रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांनी आम्हाला शेखर सरांनी आम्हाला आईस्क्रीम पण दिलेलं आहे आणि वैद्य मॅडमनी सगळी सोय केलेली आहे, पाण्याच्या बाटल्या भेटल्या त्याबद्दल. त्याच्यामुळे हा कार्यक्रम एकदम जोरदार झालेला आहे आणि राजा पवार सरांच्या टॉक शोवरती बाईट देताना मला पण खूप आनंद होत आहे.
तर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते हर हुन्नरी व्यक्तिमत्व आहे आणि उत्सव मूर्ती आहेत आणि त्यांनी जे आज व्यक्त केलं की आमच्या या सर्व संगीतप्रेमीच्या सदस्यांना नेहमी असं वाटतं की आपली ही फॅमिली आहे, एक परिवार आहे, असं अगदी सर्व ज्यांचा बर्थडे असतो त्याला असं फिलिंग येतं आणि म्हणून आज ते यांनी व्यक्त केलं. खरंच आम्हाला पण असं वाटतं की हा सर्व ग्रुप आमचा परिवार आहे आणि असाच आम्ही आनंद यापुढे घेत राहणार आहोत.